नमस्कार मित्रांनो, अतिशय प्रसिद्ध असे कीर्तनकार indurikar maharaj जे मागच्या 20 वर्षापासून कीर्तन करत आहेत ते आता पुन्हा एकदा चर्चेमध्ये आले आहेत. यापूर्वी त्यांची अनेक विधाने आहेत ज्यामुळे ते चर्चेमध्ये असायचे, पण सध्याचा चर्चेचा विषय आहे हा म्हणजे त्यांच्या मुलीचा झालेला साखरपुडा. इंदुरीकर महाराजांच्या मुलीचा लग्न सोहळा संगमनेर येथील वसंत लॉन्स येथे पार पडला. हा सोहळा AC हॉलमध्ये पार पडला आणि या लग्नासाठी मोठ्या नेत्या आणि पुढाऱ्यांनी देखील हजेरी लावली होती. बोललं जातंय की त्यांच्या मुलीच्या साखरपुड्यामध्ये भरपूर खर्च केला आणि याच गोष्टीवरून सोशल मीडिया, इंस्टाग्राम, यूट्यूब अशा अनेक सोशल मीडियाच्या माध्यमांवरती त्यांना काही लोकांकडून ट्रोल देखील केलं जातंय आणि काही लोक त्यांची स्तुती देखील करत आहेत. तर काय आहे पूर्ण प्रकरण जाणून घेऊ. प्रत्येक माणसाचा एकच विषय असतो, पैसे कमवणे, पैसे कमावल्यानंतर घर बांधणे, मुलांचे शिक्षण करणे, शिक्षण झाल्यानंतर मुलीचं आणि मुलाचं लग्न थाटामाटात करणे. गरीबातला गरीब माणूस देखील कर्ज काढून इकडून तिकडून पैसे ॲडजस्ट करून, शेती विकून, लोन घेऊन मुलींचे लग्न करत असतो. लग्न साधं केलं तरी मुलं होतात हे त्यांचंच वाक्य होतं आणि ह्याच वाक्याला धरून त्यांना काही लोक ट्रोल करत आहेत. त्यांनी त्यांच्या कीर्तनामध्ये एका वेळेस हे वाक्य बोललं होतं. हे वाक्य त्यांनी अशा कुटुंबांसाठी बोललं होतं जे कुटुंब गरीब आहे, मिडल फॅमिली आहे, जो मुलगा नोकरीला आहे किंवा छोटा मोठा व्यवसाय करत आहे, त्यांनी स्वतःच्या लग्नासाठी जास्त खर्च न करता त्याचे पैसे पुढील धंद्यासाठी, कामासाठी, नोकरीसाठी वापरावे. परंतु indurikar maharaj यांचा जावई चिलाप हे जुन्नरचे आहेत, मूळचा राहणारे, यांची तिथं मोठी बागायतदार शेती आहे. ते स्वतःच आत्ता मुंबईमध्ये राहतात. त्यांचा मुंबईमध्ये बांधकाम व्यवसाय आहे. या बांधकाम व्यवसायात त्यांनी प्रचंड यश मिळवलेलं आहे. त्याबरोबरच ट्रान्सपोर्टचा व्यवसाय देखील आहे आणि त्याच्यामध्ये त्यांच्याकडे भरपूर गाड्या पण आहेत. दुसरी गोष्ट, indurikar maharaj यांच्याकडं करोडो रुपये पैसे त्यांनी 20 वर्ष कमाई करून कमवून ठेवलेले आहेत. आता त्यांच्याकडे जर पैसे नसते तर त्यांनी ते पैसे मुलाच्या व्यवसायासाठी, कामधंद्यासाठी वापरायचं त्यांचं वाक्य लागू पडत होतं. परंतु इथं यांचा जावईच करोडपती आहे. मग यांनी कमवलेले एवढे करोडो रुपये पैसे हे काय करणार आहेत ठेवून? आता indurikar maharaj यांच्याकडे करोडो रुपयाने पैसा आहे, मग त्यांनी काय करायचं? त्यांनी देखील तेच केलं जे प्रत्येक वडिलाची इच्छा असते. त्यांनी आपल्या मुलीचं लग्न थाटामाटात केलं. indurikar maharaj यापूर्वीही गौतमी पाटीलच्या कार्यक्रमांवरून तिला बोलल्यामुळं ट्रोल झाले होते. त्याबरोबरच कधी बायांना बायकोला चपलीची उपमा दिली त्याच्यामुळेही ट्रोल झाले होते. त्याबरोबरच ज्या यूट्यूबवाल्यांनी त्यांच्यावरती कमेंट करून आणि त्यांना ट्रोल करून यूट्यूबवरती व्हिडिओ बनवले अशी लोकं दिव्यांग होतील असं देखील त्यांनी बोलले होते. अशा अनेक वेळी ते ट्रोल झालेले आहेत. मुलीचं लग्न थाटामाटात केलं आणि खर्च केला या प्रकरणावर मुंबईतले डबेवाले तळेकर संघटना यांनीही indurikar maharaj यांच्यावरती टीका केली आहे. बोलल्याप्रमाणे कृती केली असती तर लोकांना तुमचं वागणं पटलं असतं या भाषेत त्यांनी indurikar maharaj यांच्यावरती टीका केली आहे. पण या सर्व गोष्टींना इंदुरीकर महाराजांनी एक उत्तर दिलं आहे. हे सर्व दाखवायसाठी केलं. मुलीच्या लग्नामध्ये कोणाचाही मानपान केला नाही, सगळ्यांना खाली बसवलं.
त्यांचं हे वाक्य मिडल फॅमिली, गरीब कुटुंब, ज्यांच्याकडे पैसे कमी आहेत अशा लोकांसाठी होतं. पण ज्यांच्याकडं घरचाच खूप पैसा आहे, जो मुलगा व्यावसायिक आहे, ज्याच्याकडं करोडोची संपत्ती आहे, तो त्याच्या मुलीचं लग्न थाटामाटात करणारच. तर या सर्व गोष्टीबाबत तुमचं काय मत आहे मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.